नमस्कार, मी अविनाश चिलेकर. पीसीबी टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पीसीबी मध्ये कट्ट्यावरती आपण आज अत्यंत महत्त्वाचा विषय, पिंपरी चिंचवड शहराशी निगडीत तो विषय. गेले दोन महिन्यापासून पिंपरी चिंचवड शहर सुधारित विकास आराखडा या संदर्भामध्ये आपण चर्चा करतोय. आतापर्यंत तीस चाळीस व्हिडिओ या विषयावरती आपण तयार केलेले आहेत. लोकांना समजून सांगणे नेमका आराखडा आहे काय, त्याच्यावर हरकती सूचना कशा घ्याव्यात, त्याच्यामध्ये नेमका आरक्षण कोणत्या फायद्याचे आहेत, तोट्याचे आहेत, लोकांवर कुठे अन्याय होतोय का, लोकांना त्यात विश्वासात घेतलंय का, लोकांच्या अपेक्षेप्रमाणे पुढच्या पंचवीस वर्षामध्ये शहराचा जो विकास होणार आहे त्याचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये दिसतंय का, या संदर्भात आपण भरपूर उहापोह केला. आता चौदा मे रोजी हा आराखडा सादर झाला लोकांसाठी. आता चौदा जुलैला त्याच्यावरती हरकती सूचनांची जी मुदत आहे म्हणजे सोमवारी, ती साठ दिवसाची मुदत संपत आहे. या विकास आराखड्यावरती आतापर्यंत विधिमंडळात चर्चा झाली, विधानसभेमध्ये आमदार शंकरभाऊ जगताप, महेश लांडगे यांनी आवाज उठवला. नंतर विधान परिषदेमध्ये अमित गोरखे विधान परिषद सदस्य आणि दुसऱ्या भाजपचे सदस्य उमाताई खापरे त्यांनी त्या विषयावरती आवाज उठवला. दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कुठेही कोणावरती अन्याय होऊ देणार नाही, भूमिपुत्रांवर, शेतकऱ्यांवरती, उद्योजकांवर अन्याय होणार नाही वगैरे वगैरे. इथपर्यंत हे सगळं प्रकरण आलेलं आहे. प्रत्यक्षात या आराखड्यामध्ये सगळे कायदे नियम सगळं धाब्यावर बसून आरक्षण टाकलेली आहेत. जे कोण आरक्षण आहेत त्याचा सखोल अभ्यास ज्यांनी केलाय त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सारंगजी कामतेकर. सारंगजी, आपलं स्वागत आहे. नमस्कार. सारंगजी कामतेकर यांचा अधिक परिचय मी देत नाही. ते स्वतः अभियंता आहेत, तज्ज्ञ आहेत. नगररचना कायदा त्यांचा अगदी मुखोद्गत आहे आणि या विकास आराखड्याची साडेचारशे पानं त्यांनी चाळली नाहीत, अभ्यासलेले आहेत, शब्द न शब्द त्यातला अभ्यासलेला आहे. आणि त्यानुसार या संपूर्ण विकास आराखड्यामध्ये काय हवं नको या संदर्भात एक हरकत सुद्धा सादर केलेली आहे. अशा प्रकारे आतापर्यंत तीस हजाराच्या आसपास हरकती आल्यात असं विधिमंडळात सांगितलं गेलं. प्रत्यक्षामध्ये सांगतात तिथे वीस हजार हरकती आल्यात, पण आमचा अंदाज अशी, माहिती अशी आहे पंचवीस हजाराच्या पुढे लोकांनी विविध प्रकरणावरती, विविध आरक्षणावरती हरकती घेतलेल्या आहेत. नेमका हा आराखडा, त्यातलं तथ्य किती आहे, सत्य किती आहे, हा प्रॅक्टिकली शक्य आहे का, त्याच्यात दिलेले खर्च, त्याच्यात दिलेली आरक्षणं, त्याचा खरोखर विकास होणार आहे का? याच्यामध्ये पूररेषा, A C M T R, याशिवाय रेड झोन असे अनेक विषय आहेत. कत्तलखाना चर्चेला आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या शेजारी रमाबाईंचं स्मारक, त्या आरक्षणामध्ये जो बदल केला तो चर्चेला आला. काळेवाडीमध्ये ज्योतिबा उद्यानाचा विषय जो होता त्याचं एक्सटेन्शन तो चर्चेला आला. भोसरीच्या परिसरामध्ये सुद्धा वडमुखवाडीला जे टेकड्यांवरती हिरव्या टेकड्या पिवळ्या दाखवल्या ते चर्चेला आलं. नंतर याशिवाय A C M T R पाच हजार लोकांच्या घरांवरतून ते रेल्वे जाणार आहे, रिंग रेल्वे गेल्या तीस वर्षापासून नुसतं ऐकतोय आपण, ते सुद्धा चर्चेला आलं. लोकांनी या संदर्भामध्ये जो जनक्षोभ मोर्चा आंदोलनाच्या माध्यमातून केला त्याच्यामुळे सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आणि हा विकास आराखडा पिंपरी चिंचवडकरांनी खऱ्या अर्थाने चर्चेत आणला आणि पीसीबीनी त्यासाठी वारंवार जो पाठपुरावा केला व्हिडिओच्या माध्यमातून, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालात. सारंगजी, मला पहिलं सांगा, ह्या विकास आराखडा जे आपण सांगतो की पुढच्या पंचवीस वर्षाच्या याच्यामध्ये प्रतिबिंब आहे वगैरे वगैरे, तुम्हाला तसं दिसतंय का? तुम्ही सखोल अभ्यास केलाय, जरा थरोली याविषयी सांगा सविस्तर.
आता तुम्ही तो विकास आराखडा हा शब्द वापरला, मुळात तो शब्दाला विकास आराखडा म्हणायचा का भकास आराखडा म्हणायचा, खरी तर सुरुवात तिथूनच आहे.
बर हम्म
कारण विकास आराखडा तयार करताना त्या आराखड्याच्या संदर्भात तो तयार करताना तो केवळ यांत्रिक पद्धतीने नसावा किंवा जसं आपण म्हणतो की एखादा इंजिनिअरिंग अँगलने तो तयार केला नसावा, त्याला मानवी अँगल सुद्धा लागतो.
हम्म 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 नसावा. हम्म
कारण की तो शेवटी आराखडा तयार करायचा आहे तो या शहरातले जे राहणारे नागरिक आहेत, जे आज राहत आहेत, भविष्यातल्या या शहराचे नागरिक राहणार आहेत, त्यांच्या हिताच्या दृष्टीने हा नकाशा तयार करणं अभिप्रेत आहे.
त्यांच्यासाठी. हम्म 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 हम्म
परंतु इथे एकतर त्याचे खूप म्हणतो आपण इंजिनिअरिंग पद्धतीने त्या एकतर नकाशा तयार केले गेले, दुसरं बऱ्यापैकी हा cut copy paste
cut copy paste म्हणजे?
चा आराखडा आहे. कारण काय होतं, मागच्या